राजश्री महल्ले पाटील, आपल्या यवतमाळ वाशिमची आपली लेक, माहेर समृद्ध करण्याचा ध्यास मनी धरून यावेळेस यवतमाळ वाशिम लोकसभा निवडणूक लढवित आहे. महाराष्ट्रासह पाच राज्यात कार्यविस्तार असलेल्या Godavari urban multistate credit cooperative society लिमिटेडच्या माध्यमातून सहकार क्षेत्रामध्ये महाराष्ट्रातील दोन हजार तरुण युवक युवतींना कायमस्वरूपी नोकरी देण्यात आली आहे. अगदी आपल्या यवतमाळ वाशिम जिल्ह्यातील सातशे पन्नास पेक्षा अधिक तरुण तरुणींना नोकरी देऊन त्यांनी त्यांचे कुटुंब आत्मनिर्भर केले आहे. एवढंच नव्हे तर आपल्या यवतमाळ वाशिम मधील सव्वा लाखांपेक्षा अधिक लोकांना स्वयंरोजगारासाठी अर्थसहाय्य देखील केले आहे. भारताच्या नीती आयोगाने गौरव केलेल्या शंभर कर्तृत्ववान महिलांमध्ये देखील आपल्या यवतमाळ वाशिमच्या लेकीचा म्हणजेच राजश्रीताईंचा समावेश आहे. महाराष्ट्र राज्य महिला उद्योजक विकास परिषदेच्या राजश्रीताई अध्यक्ष आहेत. त्या माध्यमातून महिला उद्योजकांसाठी नवनवीन संधी उपलब्ध करून युवा व महिला सबलीकरणासाठी सातत्याने पुढाकार, तसेच गोदावरी फाउंडेशनच्या माध्यमातून समाजातील विविध गरजू घटकांसाठी समाजकार्याची अविरत मोहीम उभी केली आहे. अशा विविध मार्गातून सहकार, शिक्षण व सामाजिक क्षेत्रात राजश्रीताई गेली अनेक वर्षे सातत्याने कार्यरत आहेत. Godavari international school, Godavari college of banking, स्वर्गीय पुष्पाताई महल्ले वाचनालय यांच्या माध्यमातून सातत्यपूर्ण कार्य उभे केले आहे. त्यांच्या याच संस्कारशील कार्यपद्धतीमुळे त्या महाराष्ट्र राज्याच्या दीपस्तंभ पुरस्काराच्या मानकरी ठरल्या. त्याप्रमाणेच दोन हजार सोळा ते दोन हजार वीस या कालावधीमध्ये बँकिंग क्षेत्रातील प्रतिष्ठेचे तीनही पुरस्कार, बँको पुरस्कार, सहकार सुगंध आणि अर्थरत्न हे राजश्रीताईंच्या नेतृत्वात गोदावरी समूहास प्राप्त झाले. यशवंतराव चव्हाण सेंटर मुंबईच्या मानाच्या यशस्विनी पुरस्काराने देखील त्यांना गौरवण्यात आलं आहे. चौऱ्याऐंशी हजार बचत गटांच्या माध्यमातून लाखो महिलांना अर्थसाक्षर व सक्षम करण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली आहे. सहकार, शिक्षण आणि सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य आणि विविध उपक्रमांच्या यशानंतर आता आपल्या राजश्रीताई आपल्या सर्वांगीण विकासासाठी, समाजाच्या प्रगतीसाठी महायुतीकडून या लोकसभेच्या निवडणुकीस सामोऱ्या जाणार आहेत.
यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व मित्र पक्षांच्या युतीची अधिकृत उमेदवार म्हणून आज ही आपली लेक आपल्या समोर मोदीजींची शिलेदार होण्यासाठी मतरूपी विनंतीपूर्वक आशीर्वाद मागते आहे. हीच ती वेळ आहे आपल्या लेकीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून तिला विकास पुरुष माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची शिलेदार म्हणून आपल्या यवतमाळ वाशिमचे नेतृत्व करण्यासाठी लोकसभेमध्ये पाठवण्याची आणि आपल्या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास घडवून आणण्याची. शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी पाच या वेळेत आपल्या जवळील मतदान केंद्रावर जाऊन धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटण दाबून आपल्या यवतमाळ वाशिमच्या लेकीला प्रचंड बहुमताने विजयी करूया. आपल्या विकासाचं पर्व सुरू. चला एकत्र येऊया, मोदीजींना साथ देऊया. महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या विकास कामांना प्रगतीचा हात देऊया.